नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. गढूळ पाणी व निकृष्ट औषध फवारणी संदर्भात शिवसेना वतीने बोंबाबोंब आंदोलन. गेल्या काही दिवसांपासून सांगली मिरज कुपवाड हद्दीमध्ये गढूळ पाणी पाजण्याचा डाव महापालिका प्रशासनाने चालू ठेवला असून याबाबत सांगली शिवसेनेच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले असून आज शिवसेना पदाधिकाऱ्यांनी मनपा प्रशासनाला धारेवर धरले. दरम्यान महापालिका हद्दीमध्ये जी औषध फवारणी केली जाते ती निकृष्ट असून योग्य ती औषधे घालून औषध फवारणी करावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली. तर येत्या 8 दिवसात स्वच्छ पाणी जनतेला न दिल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना शहराध्यक्ष अनिल शेटे यांनी दिले आहे. यावेळी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वर्षापासून या ठिकाणी स्वच्छ पाणी देतो, बिसलरी पाणी देतो असे खोटे आश्वासन देऊन या ठिकाणी कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी महापालिकेचा लाटलेला आहे. कारण या लक्ष्मी इंजिनिअरिंगला 22 कोटी रुपयाचा ठेका या स्वच्छ पाणी पुरवठा करणाऱ्या 70 MLD आणि 56 MLD अशा दोन पाणी पुरवठ्याच्या योजनेचा ठेका या महापालिका या खेबुडकर यांनी दिलेला आहे. मात्र सांगलीकर जनतेला गढूळ पाणी गेल्या 3 महिन्यापासून गढूळ पाणी येत आहे. मात्र महापालिका प्रशासन आणि भाजपच्या लोकांनी, सत्ताधारी पक्षांनी कोणतंही काम या ठिकाणी सांगलीकर जनतेसाठी केलेलं नाही. फक्त भूलथापा देऊन आणि या ठिकाणी रिक्षा घंटागाडीचा सुमारे एका घंटागाडी मागे 2.5 लाख रुपये जादा दरानं बिलं केली आणि या ठिकाणी RTGS मारून ताबडतोब या ठिकाणी त्या मक्तेदाराला बिलं दिली. हे कुठला गोडगंबर आहे? कारण भाजपमध्ये स्वच्छ कारभार करणार, मात्र जे प्रतिकात्मक टँक अडकून या ठिकाणी सांगलीकर जनतेच्या समोर आणण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या इथून पुढं जोपर्यंत लक्ष्मी इंजिनिअरिंगचा ठेका रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही न्यायालयात याचिका दाखल करून या लक्ष्मी इंजिनिअरिंगचा ठेका रद्द झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.